स्टंटबाजीचं, दलालीचं आणि पैसे खाण्याचं राजकारण करू नका, आमदार सिद्धार्थ खरात यांचा सणसणीत टोला. राजकारण म्हणजे समाजसेवा असावी, स्वार्थासाठीचा व्यवसाय नाही आणि हेच ठणकावून सांगितले आमदार सिद्धार्थ खरात यांनी. डोणगावमध्ये आयोजित एका कार्यक्रमात बोलताना.
म्हणून राजकारणामध्ये तरी अतिशय जे काही लांड्या लबाड्यांचं राजकारण करायचं नाही, निर्भय आणि व्यवस्थितपणानं स्टंटबाजीचं राजकारण, दलालीचं राजकारण, बरोबर आहे ना, पैसे खाण्याचं राजकारण आणि राजकारणावर जगण्यासाठी राजकारणावर राजकारण जीवी ज्याला म्हणतो अशी माणसं असतील तर त्यांना बाजूला करा. चांगलं सुंदर राजकारणात पुढे या. अर्थकारणामध्ये तुम्ही नाही मला माहिती आहे, कारण विषमतेचा लढा हा केवळ एका समाजापुरता नाही, सगळ्या समाजामध्ये पसरलेला आहे. काही लोक श्रीमंत आहेत, काही लोक गरीब आहेत आणि आज तर अशी परिस्थिती आली आहे की सगळेच आता या भागातले जे पाहतोय ते सगळ्यांना अक्षरशः आर्थिक समानतेसाठी आपल्याला आग्रह धरावा लागणार आहे. जे पुढे गेलेले आहेत त्यांना पुढे जाण्यासाठी बळ देऊया आणि जे मागे पडलेले आहेत त्यांना वरती आणण्यासाठी आपण हात देऊया, खेचून त्यांना पुढे आणूया. राजकीय राजकारण, समाजकारण, अर्थकारण आणि ज्ञानाचं कारण आपण सगळ्यांनी हातात घेऊया. याच्याशिवाय समतेचा मार्ग सुकर होणार नाही. बोलण्यासारखं खूप आहे. मला आपण या ठिकाणी बोलवलं.